ज्ञान. प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Bhumi बातमी, माहिती, ज्ञान. प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Bhumi बातमी, माहिती, ज्ञान. प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Bhumi बातमी, माहिती, ज्ञान. प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Bhumi बातमी, माहिती, ज्ञान.
नमस्कार, मी संजय वरकड. Maharashtra Bhumiच्या या विशेष लाईव्ह कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकदा नवी खेळी करतील का, याविषयीच्या राजकीय चर्चेला सध्या उधाण आलेलं आहे. अजित पवार एका चॅनलवर मुलाखत देत असताना शरद पवारांनी राजदीप सरदेसाईंना, जे अजित पवारांची मुलाखत घेत होते, त्यांना थेट फोन केला आणि फोन करून असं सांगितलं की अजितला सांगा की मी ही मुलाखत बघतोय. शरद पवारांच्या या गुगलीवर अजित पवारांची विकेट पडेल असं सर्वांना वाटत होतं, परंतु घडलं उलटंच. अजित पवारांनी सुद्धा शरद पवारांविषयी प्रचंड आदराची भावना या मुलाखतीमध्ये व्यक्त केली आणि मी अक्षरशः अशी खाली मान घालून पवारांचा आदर करतो, शरद पवारांचा, असं सांगितलं. दुसऱ्या एका चॅनलवरती शरद पवारांना असा प्रश्न विचारण्यात आला होता की अजित पवारांची जर इच्छा असेल तर त्यांना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, म्हणजे जो आता मूळ पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे आहे, पण आपल्यासोबत घेणार का? त्यावर शरद पवारांनी जे उत्तर दिलं त्या उत्तरावरही पुन्हा राजकीय चर्चांना उधाण आलं. शरद पवारांनी असं सांगितलं की त्यांनी अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर मी माझा निर्णय घेईल. त्यामुळे त्यांनी असा स्पष्टपणे कुठेही अजित पवारांना परत घेण्याविषयी नकार दिलेला नाही. या दोन गोष्टींमुळं अजित पवार आणि शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात परत एकत्र येतील का या चर्चांना उधाण आले. खरं तर आधीपासूनच महायुतीमध्ये अजित पवार नकोसे झालेले आहेत अशी चर्चा सुरू आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा, म्हणजे आधी त्यांनी एकदा विधान केलंच होतं की अजित पवारांची जी वोट बँक आहे ती भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडे कन्व्हर्ट होत नाही, ती ते मतदान अजित पवारांचं जे मतदान आहे ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मिळत नाही असं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं. हे विधान देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा केलं आणि एका बाजूला महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू असताना फडणवीसांच्या या विधानामुळे अजित पवारांना स्वाभाविकपणे मोठा धक्का बसला असणार.
दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेचा जो गट आहे किंवा जो पक्ष आहे तोही कट्टर हिंदुत्ववादाचा पुरस्कार करताना अजित पवारांचं महायुतीमध्ये येणं त्यांच्यासाठी फायद्याचं नाही असं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सातत्याने सांगत आलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता अजित पवार महायुतीमध्ये खरंच टिकतील का, आणि जर ते टिकले नाही तर बाहेर पडल्यानंतर ते शरद पवारांसोबत जातील का, हा एक मुद्दा चर्चेला आहे. दुसरा मुद्दा असाही आहे की ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील का. आणि यामध्ये एक असं बोललं जात आहे, जो थिंक टँक म्हणतात की ज्याला राजकीय व्यूहरचना करणाऱ्या लोकांची एक समिती असते त्याला थिंक टँक म्हणतात, तर तो असंही सांगतोय की अजित पवारांना आता भारतीय जनता पक्ष असं सांगेल की विधानसभा निवडणुकापुरतं आपण वेगळं लढूयात आणि निवडणुका झाल्यानंतर आपण परत एकदा सत्तेत येताना आघाडी करून आपण एकत्र सरकार स्थापन करूयात. या सगळ्या चर्चा सुरू असताना अजित पवारांची अवस्था अक्षरशः चक्रव्यूहामध्ये एखादा व्यक्ती अडकलेली आहे आणि त्याला ते भेदता येत नाही अशी अस होते, त्या अवस्थेमध्ये आता अजित पवार आलेले आहेत. एका बाजूला त्यांना महायुतीमध्ये स्वतःचं महत्त्व सांगता येत नाही आहे, दुसऱ्या बाजूला शरद पवारांसारखे धुरंधर राजकारणी आहेत की ज्यांनी लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये किमया घडवलेली आहे त्यांच्या महाविकास आघाडीने. लोकसभा निवडणुकापुरतं तरी विधानसभेला काय निकाल लागते यावर आपण आत्ता भाष्य करतच नाही आहे. आता सध्या आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी तब्बल तेराशे ऐंशीपेक्षा जास्त उमेदवार इच्छुक आहेत जागा लढवण्यासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांकडे जो इन्कमिंग सुरू झालेला आहे, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांचा असेल, वेगवेगळ्या अपक्ष म्हणून मागच्या वेळेस निवडणुका लढून स्वतःची ताकद आजमावलेले उमेदवार असतील आणि जनमानसामध्ये काही करू पाहणारे लोक असतील, असे नेते मंडळी ज्यांना इतर ठिकाणी स्थान मिळत नाही असे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाकडे जायला तयार असताना अजित पवार परत एकदा काकांची माफी मागणं असं म्हणणं नाही संयुक्तिक, पण त्यांच्याशी परत एकदा हातमिळवणी करतील का आणि झालं गेलं विसरून शरद पवारांच्या सोबत एकाच चिन्हावरती परत ते दोघंजण एकत्र येतील का, हा सध्या कळीचा मुद्दा आहे. आता अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष काय करेल हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण तू कारण भारतीय जनता पक्षाने अजित पवारांना जेव्हा सोबत घेतलं त्यावेळी प्रचंड टीका आर एस एसमधून झाली. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनीसुद्धा खूप नाराजी व्यक्त केली. लोकांनासुद्धा ती जी आघाडी आहे महायुतीमध्ये अजित पवारांचा प्रवेश त्याविषयी फारशी आवडलेला नव्हता. कारण तू कारण एकनाथ शिंदेंनी सरळ सरळ हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अजित पवारांशी हातमिळवणी केली, पण अजित पवार कोणत्या मुद्द्यावर आले महायुतीमध्ये हे आजपर्यंत लोकांना तरी कळालेलं नाही.
याविषयी अजित पवारांची प्रतिक्रिया अत्यंत बोलकी आहे. अजित पवारांनी पक्ष सोडल्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या मैत्री खातर म्हणा किंवा त्यांच्या मैत्रीमुळे म्हणा महायुतीमध्ये येण्याचा निर्णय जाहीर केला, त्यावेळेस त्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं होतं. छगन भुजबळांनी वारंवार त्याचे उल्लेख केले, सुनील तटकरेंनी त्या गोष्टींचे खुलासे केले, प्रफुल्ल पटेलांनी त्या गोष्टीचे खुलासे केलेले आहेत की शरद पवारांनी स्वतः भारतीय जनता पक्षासोबत अनेकदा वाटाघाटी केलेल्या आहेत आणि शेवटच्या क्षणी शरद पवार भारतीय जनता पक्षासोबत गेले नव्हते. अजित पवारांनी मात्र जो दिलेला शब्द होता देवेंद्र फडणवीसांना तो पाळला होता आणि पहाटेचा शपथविधी ज्याला म्हणतात त्याला अजित पवारांचा विरोध आहे, पण देवेंद्र फडणवीसांसोबत जो अजित पवारांनी शपथविधी घेतला होता सकाळी म्हणा त्याला, तर त्या शपथविधीला जो शब्द देवेंद्र फडणवीसांनी दिला होता तो त्यावेळी जरी शक्य नसला तरी अजित पवारांनी नंतरच्या काळामध्ये तो शब्द पाळला आणि देवेंद्र फडणवीसांवर विश्वास ठेवून महायुतीमध्ये प्रवेश केला. आता अजित पवारांच्या या प्रवेशानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी स्थित्यंतरं झाली त्या स्थित्यंतरामध्ये एक सगळ्यात मोठी घडामोड होऊन गेली ती म्हणजे लोकसभेची निवडणूक. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांचा स्ट्राईक रेट अत्यंत कमी होता अशी आता टीका केली जाते. चारपैकी त्यांना फक्त एकाच जागेवर विजय मिळाला. बारामतीसारख्या मतदारसंघामध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभव स्वीकारावा लागला. या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाकडनं आता चर्चेत आणल्या जात आहेत. दुसरीकडे अजित पवारांच्या प्रवेशानंतर ऑर्गनायझरसारखं आर एस एसचं जे विचारसरणीचं मुखपत्र, त्याला मुखपत्रच म्हणूयात आपण, त्यामध्ये सुद्धा अजित पवारांच्या प्रवेशावरती ह्यू ह्यूज पॉलिटिकल ब्लंडर म्हणजे अर्थात ही सर्वात मोठी चूक आहे असं सांगितलं गेलं. आणि त्यामुळे ही राजकीय खेळी तेव्हापासूनच आर एस एसलाही रुचलेली नाही, भाजपच्या अनेक नेत्यांना रुचलेली नाही. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एका बाजूला एकमेकांच्या सुरात सूर मिसळवत आहेत का असं आता सध्या चित्र निर्माण झालेलं आहे. खरं म्हणजे राजकारणामध्ये असे डावपेच करावे लागतात. जसं भारतीय जनता पक्षाकडनं केले जातात तसं राष्ट्रवादी काँग्रेसकडनं काँग्रेसकडनंही असे डावपेच केलेच जातात. त्यामुळं अजित पवार हे सध्या सगळ्यांचं एक काय म्हणतात त्याला सारीपाटावरचं एक आपण त्याला प्यादा असं म्हणणार नाही कारण ते फार मोठे नेते, पण सारीपाटावरचा वजीर असं त्याला आपण म्हणूयात. तर हा वजीर बनलेला आहे का असं आता वाटायला लागलेलं आहे. कारण अजित पवारांना स्वतःला काय करायचं याहीपेक्षा अजित पवारांचं आता काय करायचं हा विषय भारतीय जनता पक्षासाठी सध्या डोकेदुखीचा बनलेला आहे. आणि हा सगळ्या डोकेदुखीचा विषय अजित पवारांना न कळण्याइतपत ते काही आता म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांना कळतं हे सगळं की आपलीही अडचण भारतीय जनता पक्षालाही होत आहे, एकनाथ शिंदे गटालाही होत आहे आणि ज्या घरामध्ये आपण पाहुणा म्हणून गेलेलो आहे तिथले यजमानच आपल्यावर नाराज आहेत का, अशा परिस्थितीमध्ये अजित पवार महायुतीची जागा वाटप करत आहे. एका बाजूला लाडकी बहीणसारखी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लॉन्च केल्यानंतर अजित पवारांवर त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला त्यावरही टीका झाली. तानाजी सावंतसारखे एकनाथ शिंदेंचे अत्यंत जवळचे खंदे समर्थक जे आहेत त्यांनी तर थेट विधान केलं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेजारी बसून जेव्हा आम्ही बाहेर पडतो तेव्हा अक्षरशः आम्हाला उलटी होती. त्या त्यानंतर त्यांनी सारवासारव केली, त्याच्यावरही प्रचंड टीका झाली. या सगळ्या परिस्थितीमध्ये अजित पवार आता महायुतीच्या जागा वाटपामध्ये सरशी करतात का, त्यांना पाहिजे ते मिळवतात की बाहेर पडून त्यांचं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. बच्चू कडूसारख्या प्रहार संघटनेच्या नेत्याने पण जाहीर केलं की अजित पवार हे महायुतीमध्ये काही राहणार नाही आणि तिथून बाहेर पडतील. त्यामुळं अजित पवार हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक केंद्रबिंदू बनलेलं व्यक्ती झालेला आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी त्यांच्या परीने जागा वाटप करते आहे. एक मोठा प्रश्न आहे की महायुती फुटेल की महाविकास आघाडी फुटेल. दोन्ही दा पक्ष असे दावा करतायत की आमच्या बाजूनं जागा वाटप जवळपास पूर्ण झालेले आहे. आता सगळ्यात मोठा विषय येतो तो महायुतीमधल्या अजित पवारांचाच, कारण महाविकास आघाडीमधून बाहेर पडणार अशी चर्चा आतापर्यंत तरी कोणत्याही पक्षाने केलेली नाही. काँग्रेसने सुद्धा एक सावध भूमिका घेतलेली आहे आणि काँग्रेसला राष्ट्रीय स्तरावरून सूचना आहेत की शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या सोबत राहूनच आपल्याला महाराष्ट्राच्या निवडणुका लढवायच्या आहेत. काँग्रेसमधून ठीक आहे की कोणी मुख्यमंत्री पदाचा दावा करतोय, कोणी ज्याच्या जास्त जागा येतील तो मुख्यमंत्री होईल अशी विधानं करतोय, परंतु जी घुसमट अजित पवारांची महायुतीमध्ये झालेली आहे तशी घुसमट एकाही नेत्याची आत्ता सध्या महाविकास आघाडीमध्ये झालेली दिसत नाही. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाबाबत एक विधान केलं होतं, तो स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, त्याच्यावरती महाविकास आघाडीमध्ये राजकारण सुरू आहे, पण आजच्या आपल्या चर्चेचा तो विषय नाही आहे. आजचा आपल्या चर्चेचा विषय आहे की अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊ शकतात का, किंवा अजित पवार महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्र लढून परत महायुतीसोबत जातील का. आत्ताच्या परिस्थितीमध्ये अजित पवार महायुतीला नकोशी झालेले आहे. शरद पवार यांचा पक्षच त्यांच्यासोबत आहे, म्हणजे चिन्ह आणि ते लिगली ज्याला म्हणतात लिगसी जी आहे त्या पक्षाची ती अजित पवारांच्या सोबत आहे. बहुतांशी आमदार हे अजित पवारांच्या गटात आहेत आणि शरद पवारांचं सगळं म्हणजे मैदान शरद पवारांचं साफ झालेलं आहे, त्यांचे सगळे खेळाडू दुसऱ्या टीमकडे गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार पुन्हा एकदा नवी टीम तयार करत असताना अजित पवार आणि शरद पवारांमध्ये एक संवाद सुरू आहे. खरं म्हणजे ही राष्ट्रीय वाहिनीवर दिलेली मुलाखत असल्यामुळं तिची खूप चर्चा होती आहे, परंतु शरद पवारांनी अजित पवार बाहेर गेल्यानंतर वारंवार असे विधान केलं की शरद पवारांचं आणि अजित पवारांचे राजकीय मतभेद आहेत, आमची कौटुंबिक पातळीवर कुठल्याही प्रकारची संघर्ष नाही किंवा आमचा कौटुंबिक कुठलाही वाद नाही. अजित पवारांच्या घरामध्ये आगामी काळात काही लग्न होणार आहेत, त्या लग्नाच्या समारंभामध्ये मला जावं लागणार आणि मी तिथं उपस्थित असणार आहे, कारण ते माझं घर आहे, असं शरद पवारांनी याआधी पण विधान केलं होतं. पण त्यावेळेस त्याची छार फार चर्चा झाली नाही. आता चर्चा इतक्या जोरात सुरू झालेली आहे, त्याचं मुख्य कारण म्हणजे महायुतीमध्ये अजित पवारांनी बाहेर पडावं असं एक प्रचंड मोठं दबाव तंत्र आखलं जात आहे का, असं वातावरण तयार झालेलं आहे. शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी तर जाहीर केलेलं आहे की अजित पवारांना बाहेर पडण्यासाठी एकनाथ शिंदे गट आणि भाजप पूर्ण तयारी करत आहे आणि त्यांनी बाहेर पडावं या दृष्टीने त्यांची सगळी व्यूहरचना आहे. आणि या पार्श्वभूमीवरती जर अजित पवारांना खरंच बाहेर पडावं लागलं तर ते शरद पवारांना साथ देतील, शरद पवार त्यांना सोबत घेतील का, हा आजच्या सगळ्या राजकारणाचा फार महत्त्वाचा भाग असणार आहे. खरं म्हणजे अजित पवारांनी आपण जो आधी उल्लेख केला की देवेंद्र फडणवीसांसोबत जो शपथविधी घेतला होता, तर त्यावेळेस असं म्हटलं गेलं होतं की शरद पवारांचा याला पाठिंबा आहे. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी फार सूचक असं विधानं केलेली आहेत आणि ते असं म्हटलेले की मी जर गौप्यस्फोट करायला लागलो तर त्याच्यावर एक सिनेमाच निघेल. देवेंद्र फडणवीस हे सगळे गौप्यस्फोट कोणत्या क्षणी करतील हे आपल्याला आत्ता तरी सांगता येणार नाही, परंतु त्यामागे नक्कीच काहीतरी दडलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार एक उल्लेख केलेला आहे अजित पवारांना सोबत घेताना की अजित पवार मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून काँग्रेसला मुख्यमंत्रीपद बहाल करून शरद पवारांनी एका अर्थाने अजित पवारांवर अन्याय केलेला आहे. त्यामुळं अजित पवारांचे आणि शरद पवारांचे संबंध कसे कसे ताणत गेलेले आहेत हा या सगळ्या आजच्या चर्चेचा प्रमुख विषय असणार आहे. तर अजित पवार आणि शरद पवारांचे संबंध कशामुळं इतके ताणले गेले याचे एक वेगवेगळी कारणं सांगितली जातात. जसं अजित पवारांच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षासोबत आम्ही वारंवार चर्चा करायचो आणि शेवटच्या क्षणी शरद पवार नाही म्हणून सांगायचे, आणि जर शरद पवार हो म्हटले असते तर आम्ही पूर्वीच भाजपला गे भाजपसोबत गेलो असतो. दोन हजार चौदाचा एक दाखला अजित पवारांच्या समर्थकाकडून आणि इतर लोकांकडूनही दिला जातो की ज्यावेळी भारतीय जनता पक्षाने पाठिंबा मागितला नव्हता त्यावेळी शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता, त्यावेळेस ते भाजपसोबत गेले नव्हते का प्रत्यक्षपणे, अशी सुद्धा टीका शरद पवारांवर केली जाते. पण प्रत्यक्षामध्ये जाणकारांचं मत हे आहे की पार्थ पवार यांनी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेस शरद पवारांचा त्या निवडणुकीला प्रचंड विरोध होता. पार्थ पवार यांनी त्यावेळी राजकारणामध्ये किमान त्यावेळी तरी राजकारणामध्ये येऊ नये आणि लोकसभेची निवडणूक लढवू नये असं शरद पवारांना वाटत होतं, परंतु अजित पवारांनी पार्थ पवार यांना निवडणुकीत लढवलं आणि त्यांनी त्यांचा पराभव झाला. तेव्हापासून अजित पवार आणि शरद पवारांचं एक अंतर्गत जे धुसफूस म्हणतात तर ती पक्षामध्ये सुरू होती. नंतरच्या काळामध्ये अनेक राजकीय जाणकारांचं मत असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्णय प्रक्रियेपासून अजित पवारांना जाणीवपूर्वक दूर ठेवलं जायचं, त्यामुळंसुद्धा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड कोंडी होत होती. आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या गोष्टींची कल्पना असल्यामुळे आणि एकेकाळी देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते असताना, विरोधी पक्षाचे नेते असताना त्यांचं सगळ्यात मोठा खलनायक कोण असेल तर ते अजित पवार होते. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये हे सगळे सिंचन घोटाळ्यावर आरोप करणारे देवेंद्र फडणवीस हळूहळू अजित पवारांच्या इतक्या जवळ गेले की त्यांची राजकीय मैत्री झाली. खरं म्हणजे राजकीय मैत्री शरद पवार बाळासाहेब ठाकरेंची पण होती, विलासराव देशमुख गोपीनाथ मुंडेंची पण होती. त्यामुळं अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांची राजकीय मैत्रीला कोणाचा आक्षेप असायचं तसं काहीच कारण नाही. परंतु ही राजकीय मैत्री जेव्हा एका सत्ता स्थापनेमध्ये परिवर्तित झाली आणि एकनाथ शिंदेनंतर अजित पवार जेव्हा सत्तेमध्ये आले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या चाणक्य नीतीचं अनेकांनी कौतुक केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांना कसा धडा शिकवला देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसांनी याविषयी त्यांचे समर्थक अत्यंत गुणगान करत ते त्यांची स्तुती करायला लागले. तर त्यावेळेस अजित पवारांना आर एस एसनी टार्गेट केलं, भारतीय जनता पक्षाच्या काही इच्छुक उमेदवारांनी टार्गेट केलं. अशा परिस्थितीमध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली आणि अजित पवार प्रचंड अडचणीत आले, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना कोणतीच व्यूहरचना यशस्वी करता आली नाही असा त्यांच्यावर आता थेट आरोप होतो आहे. आणि त्याला भारतीय जनता पक्षाचे लोकही आता दुजोरा देत आहेत की अजित पवारांचा महायुतीमध्ये तसा फारसा काही उपयोग आता होत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की कट्टर हिंदुत्ववादाचा जो मुद्दा येतो, नारायण राणेचे पुत्र नितेश राणे जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीची विधानं करतात किंवा इतरही भाजपचे नेते विधानं करतात त्यावेळेस अजित पवार अत्यंत रोखठोकपणे सांगतात की अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य वाचाळवीरांनी करू नये. ते वाचाळवीर असा पण शब्द त्यांनी वापरला. त्यामुळं कुठंतरी या महायुतीमध्ये दोन प्रकारचे विचार एकत्र येऊन ही आघाडी आता सध्या काम करीत आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. एका मुलाखतीच्या दरम्यान संजय शिरसाट जे एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत त्यांनी असं सांगितलं होतं की अजित पवारांना महायुतीमध्ये जर यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू, फक्त त्यांनी हिंदुत्वाचा विचाराचा स्वीकार करावा. तो त्यावेळेस अजित पवारांचा काही प्रवेश महायुतीमध्ये झालेला नव्हता. हीच भूमिका एकनाथ शिंदेने आणि सगळ्यांनीच घेतलेली होती, परंतु भाजपने असं कुठेही सांगितलेलं नाही की अजित पवारांनी हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली तरच त्यांना आम्ही भाजपसोबत घेऊ. या उलट त्यांनी राष्ट्रीय स्तरावर जे फोडाफोडीचं आणि काय म्हणतात त्याला दुसऱ्या बाजूला तडजोडीचं म्हणा, सत्ता मिळवण्यासाठी जे जे काही करता येईल सामदाम दंडभेद नीती, त्या नीतीचा एक भाग म्हणून अजित पवारांना सोबत घेतलं. आणि आत्ता सध्या अजित पवार आणि महायुती म्हणजे भाजपची भाजपने जी नेतृत्व करत आहे ही महायुती महाराष्ट्रामध्ये जागा वाटप करत आहे. या सगळ्या जागा वाटपामध्ये आता शरद पवारांनी एक गुगली टाकली, अजित पवारांनी सुद्धा एक प्रेशर तयार केलेला आहे. या सगळ्यांचा फायदा अजित पवारांनाच होईल असं सुद्धा काही जाणकार सांगतायत. शरद पवारांना अजित पवार त्यातून बाहेर पडणं यापेक्षा त्याच पक्षात राहणं आणि त्या पक्षातील मोठा हिस्सा अजित पवारांनी हिसकावून घेणं किंवा ताब्यात मिळवणं हे महाविकास आघाडीसाठी फायद्याचं आहे असं शरद पवारांचं राजकीय डाव असल्याची एक चर्चा सुरू आहे. कारण अजित पवार जितक्या जास्त जागा घेतील तितकं महाविकास आघाडीला निवडणूक सोपी जाईल असं महाविकास आघाडीतल्या नेत्यांचं मत आहे. विद्यमान आमदाराशिवाय अजित पवारांना किती जागा द्यायला राष्ट्र भारतीय जनता पक्ष तयार आहे याचे काही आकडे आता सध्या बाहेर येत आहेत. एकशे साठचा आकडा भाजपचा आहे, मग राहिलेल्या जागा एकशे बावीस अठ्ठावीस एकशे आठ अठ्ठावीस ज्या जागा आहेत त्या इतर दोन पक्षात वाटल्या जातील असं काही सांगितलं जातं आहे. त्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर जागा एकनाथ शिंदे गटाला आणि राहिलेल्या जागा अजित पवारांना दिल्या जातील अशी आता चर्चा आहे. काहीतरी एक अशी चर्चा आहे की पन्नासच जागा अजित पवारांना दिल्या जातील. त्यामुळं शरद पवार अजित पवारांना किती जरी वाटलं की आपण आता हात इथं आप जी आपली कोंडमारा होतो आहे त्याच्यातून जर सुटका करायची असेल तर बाहेर पडावं आणि आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवावं दाखवावं तर तशी काही परिस्थिती अजित पवारांच्या बाबतीमध्ये आत्ता नाही आहे. त्यामुळं अजित पवारांना एका पाईपलाईनमध्ये पडल्यासारखी अजित पवारांची अवस्था झालेली आहे. त्या पाईपमध्ये पडल्यानंतर शेवटच्या टोकाला जो निघायची जी जबाबदारी आहे तेवढंच फक्त अजित पवारांच्या हातामध्ये आहे. आणि शरद पवार खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आजपर्यंत खरं म्हणजे काळानुसार, मी काही शरद पवारांचं इथं हे स्तुती सुमनं काढायला बसलेलो नाही, परंतु काळानुसार अपडेट होणारा एक महाराष्ट्राच्या राजकारणातला राजकारणी म्हणून आजच्या काळामध्ये आपण त्यांच्याकडे बघायला पाहिजे. त्यामुळं ते अजित पवारांच्या तिकडच्या प कोंडमाऱ्याचा आत्ता फायदा उचलतील अशी परिस्थिती अजिबात दिसत नाही. उलट अजित पवारांना ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या जवळच्या उमेदवारांना जागा सोडून घेता येत नाही असेच सगळे उमेदवार जे आहेत ते तुतारी वाजवण्याच्या मनस्थितीमध्ये दिसत आहेत. हे शरद पवारांनी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं अजित पवारांना वेगळ्या पद्धतीनं त्यांची शक्ती कमी करणं ही सुद्धा शरद पवारांची एक स्ट्रॅटेजी असू शकते. त्यामुळं काकांची काय खेळी असेल या आगामी राजकारणामध्ये, आणि असं म्हटलं जातं आहे की शरद पवार जे बोलतात ते करत नाही आणि जे करतात ते कधी ते बोलून दाखवत नाही. त्याच्यामुळं आपण त्यांच्याविषयी अंदाज वर्तवणंसुद्धा भल्या भल्या राजकीय लोकांना जाणकारांनाही जमलं नाही. त्यामुळं आजच्या घडीला आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. परंतु अजित पवारांच्या या सगळ्या कोंडमाऱ्याविषयी आणि भारतीय जनता पक्षाच्या एकूण व्यूहरचनेविषयी आपल्यालाही काही मत असतील तर आपण निसंकोचपणे मांडावेत. आपण निष्पक्षपणे अत्यंत या सगळ्या गोष्टींची या चॅनलवर चर्चा करणार आहोत आणि या पुढच्या काळातही आपण वेगवेगळ्या विषयांना तोंड फोडणार आहोत. धन्यवाद.
प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra Bhumi, बातमी, माहिती, ज्ञान.